आहे कंद चिल्ली. बघू शकता किती चमचमीत झालेली आहे, चवीला तर एकच नंबर, अप्रतिम. चला तर मग पटकन आपण रेसिपी पाहून घेऊया. अशा पद्धतीचे हे कंद आहे, बघू शकतात. हे आता आपण जसे बटाटे उकडवतो तर त्या पद्धतीने उकडून घ्यायचे आहे कुकरमध्ये टाकून. आता आपण जेवढं बटाट्याला पाणी टाकतो उकडायला तेवढं त्यात पाणी टाकून चार पाच शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. चार पाच शिट्ट्या घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर असे दोन तुकडे करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने सोलून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व सोलून घ्यायचे आहे. ही चवीला एवढी भन्नाट लागते, एवढी सुपर लागते. ह्या कंदाच्या चिल्लीपुढे चिकन, मटन, फिश कुठल्याही प्रकारचे नॉनव्हेजच्या चिल्ला असो सगळ्या सगळ्या फिक्या आहे. एकदा जर बनवाल तर तुम्ही नॉनव्हेज पण विसरून जाल. आणि हे लहान मुलांपासून तर मोठ्यांना सगळ्यांना खूप हेल्थी आहे, प्रोटीन आहे, याच्यामध्ये फायबर आहे, विटॅमिन्स आहे, त्याच्यामुळे हे मुलांना आवर्जून खाऊ घाला. आणि याची चव तर एवढी सुपर आहे, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा बनवाल आणि नॉनव्हेजची पण विसराल. याची भाजी पण खूप छान लागते, भुर्जी पण छान लागते. मी सर्व तुम्हाला याच्यापासून काय काय बनतं त्या रेसिपीचे व्हिडिओ मी लवकरात लवकर टाकेन. अशा पद्धतीने हे सर्व सोलून घ्यायचं आहे आणि जसं आपण बटाट्याचे काप करतो असे हे काप असे करून घ्यायचे आहे. सर्व सर्व काप आता आपण करून घेऊया. अशा पद्धतीने सर्व तुकडे करून घेतले आहे. आता आपण यात कॉर्नफ्लॉवर टाकूया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ते कॉर्नफ्लॉवर पण टाकून घेतले आहे आणि मीठ टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. या कंदांना कोट करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने सर्व कोट करून घेणार. अशा पद्धतीने सर्व कालवून घ्यायचं आहे. याला म्हणजे कोट करून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर आणि मीठ. यात मैदा नाही टाकलेला आहे, फक्त कॉर्नफ्लॉवर आणि मीठ. आता गॅसवर कढईत ठेवून आणि तेल तापून घेऊया आपण. इथे आता गॅसवर तेल तापलं आहे कढईमध्ये. आता आपण हे कंद टाकून घ्यायचे आहे.
झालंय. मराठी राज्यात फक्त मुख्यमंत्र्यापासून आणि राजकीय पातळीवर तुमची ओळख आहे सगळ्यांना. पण ऐसा लगता था मला हिंदी मध्ये गेलाय आधी पाठ अशी कुठली गोष्ट आहे म्हणजे हे करणार नाही.
जेवढे तेलात बसेल तेवढे कंद सोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे सर्व तळून घ्यायचे आहे. तर हे मस्त क्रिस्पी झाले, आपण काढून घेऊया.